कसं काय, मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे. मित्रांनो, मी प्रमोद दिगंबर कसनकर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या लाडक्या यूट्यूब चॅनल कसं काय मजेत नाही यामध्ये. मित्रांनो, आपला आजचा हा दुसरा दिवस कोल्हापूरमधला ambaghat येथील हॉटेल रिव्हरसाईडमधला. आणि आज आपल्या ॲक्च्युली आपण रूम बदलणार आहोत आणि रूम बदलून झाल्यानंतर आपण आपल्या फिरायला पण जाणार आहोत. जवळचे काय पॉईंट आहेत ते आपण कव्हर करणार आहोत. चला तर. तर आता आपली रूम आपण चेंज केलेली आहे 612. आता आपलं हे हॉटेल युनिट आहे. स्वराज ओपन करतोय. येस, लाईट्स ऑन करून. ओके, तर अशी रूम आहे. बेड पण मोठा आहे, इनफ आहे.
आणि एक आहे.
आणि इकडून व्ह्यू जबरदस्त आहे. त्याच्यामध्ये कसे बेडरूम्स वगैरे होते. ओपन कर साहेब, ओपन कर. येस, वरून व्ह्यू सुंदर आहे, कडक व्ह्यू आहे, कडक. येस, खालच्यापेक्षा वरचा व्ह्यू जबरदस्त आहे का. तर आता आपण फिरायला निघालोय pavankhind, वाघझरा.
आणि मनोली डॅम.
ओके, जीप केली आता आपण इकडून. चला मित्रांनो, आपण जीपमध्ये आता वर बसणार आहोत. मजा वेगळी असते ज्याच्यामध्ये बसायची जीपमध्ये. पहिल्यांदाच जीपमध्ये बसलो आम्ही, मस्त मजा येते पण. चला इकडून इथून स्टेप्सने चढायचं आहे स्वराज. पहिला स्वराज चढणार, स्वराज आणि मी बसतो.
हा.
चालेल.
नाही बसतात सगळे,
बसता बसूया.
सगळे बसा. नंतर वाटलं तर 1-2 किलोमीटर आपण वर गेलो ना, पॉईंट आहे.
हां
तुम्हाला नाही वाटलं तसं तर खाली बस. पण शक्यतो बसणार शेवटपर्यंतच तुम्ही.
होय का?
बसायचं तर बसूया ना बस.
चांगलं आहे बसायला. हा बस बाळा, पाय पुढे सोडून बस. हा
पडणार नाही ना?
नाही रे बाबा, खाली असं बसायचं मांडी घालून.
नाही नाही बाळा, पाय गाडी चढायला येते एवढी जास्त. ये पुढं, सोड पुढे,
तुला जमणार आहे?
हा बघते सर.
पाय सोडून बस.
हा चल. मित्रांनो, आम्ही आता जीपच्या वर बसलो. हा,
हळू बाबा.
तर मित्रांनो, आता ऍक्च्युली जंगल आहे, सुरुवात झालेली आहे आणि हा एक जबरदस्त खतरनाक अनुभव आहे. ऍक्च्युली माझ्याकडे मला आता मोबाईल पकडायला पण भीती वाटते, कारण कसं झालंय की माझ्याकडे मोबाईलचं स्टँड नाही आहे आणि मी डायरेक्टली मोबाईल हातात पकडलेला आहे. ओके, चला मित्रांनो, खाली ठेवतो मोबाईल.
हा, तर मित्रांनो, आता आपण इकडे आता कोकण पॉईंटला आलेलो ते बघा इकडे.
हा, कोकण पॉईंट हा.
चलो, आता खाली उतरून बघूया आपण कसं काय आहे ते.
तो बाळा वर ते वरच उलट व्हायचं, लगेच सोपं पडतं उलट.
उलटी होऊन उतरायचं. हा, सोपं पडतं उतरायला. हा, अशी. हा, ये.
इथे तिच्या रॉडला पकड.
वर वर वरच व्हायचं, वरच उलटी व्हा ना.
हा, इथेच उलटी हो ना, अशी उलटी बस ना, उलटीच बस.
मी पण रेडी.
अजून वर.
हा, पूर्ण उलटी हो.
हा हा, ठेव पाय आता इकडे.
हा हा, पूर्ण उलटी हो ना, पूर्ण उलटी होऊन बस, एकदम सोपं आहे. हा, असं पूर्ण उलटी होऊन. हा हा हा, आता उतरताना हा बस अशीच आहे, आता अशीच आहे पाठीमागे.
हा, उठा उठायचं. हा, होय, तशीच आहे ना.
बरोबर, अगदी सोपं होणार आता. हा, इकडे इकडे. हा, बरोबर. येस येस येस, परफेक्ट.
आता व्यवस्थित आहे.
खूप सोपं पडतं. मग अशी मला कळलं नाही ते, नंतर खाली आल्यावर आयडिया आली.
नाही ते वरच, काय वरच हे व्हायचं, कारण का ते त्याची थोडं सरळ असते ना.
हा, अगदी अगदी. येस, स्वरा सक्सेसफुली उतरली आहे.
सावकाश.
हा हा हा
धुक्यातनं दिसणार नाही.
हा हा हा. तर आता आपण पहिला वॉच टॉवरवर जाऊया. आता इकडे गाडी लावली, आता आपण वॉच टॉवरवर आलोय आणि आता तुम्हाला मी व्ह्यू दाखवतो, कसला खतरनाक व्ह्यू आहे. पैसा वसूल आहे भैया. हे बघा, हो सॉलिड. आणि हा व्ह्यू तुम्हाला आता मुद्दामून ना मी सिनेमॅटिक याच्यामध्ये दाखवतो आणि दोघांमधले कम्पॅरिझन करा तुम्ही कशा पद्धतीचा व्ह्यू आहे तो. ओके ओके, ह्या रस्त्याने आपण आलो. एक मिनिट मयुरी. आणि आता तुम्ही बघताय तो हा कम्प्लिटली सिनेमॅटिक व्ह्यू आहे. ही खाली व्हॅली मध्ये तुम्हाला वॉटरफॉल दिसतोय आणि हे इकडे झाडं, हे बघा. आणि वर बघू शकता तुम्ही ढग ट्रॅव्हल करतायत. Amazing view. परत एकदा दाखवतो तुम्हाला परत व्हॅली. ही बघा व्हॅली. आणि ह्या पॉईंटचं नाव आहे कोकण व्ह्यू ना ग,
कोकण.
कोकण दर्शन. ओके मित्रांनो, आता ॲक्च्युली तुम्ही पाहताय हे धुकं सगळं ते ट्रॅव्हल करताय आणि रस्त्यावर येत आहे. हे बघा, मुलं मस्तपैकी एन्जॉय करतात त्यांचा व्ह्यू. हो हो, हे बघा सगळं धुकं आता इकडे ट्रॅव्हल करताना तुम्ही पाहू शकता.
तर मित्रांनो, आता आपण इकडून निघालो आहोत कोकण दर्शन पॉईंटवरनं. इकडे खाली होडे आहेत छोटे छोटे आणि आता आपण चाललेलो आहोत पुढे. आहा, <laughs> वन्स अगेन.
ते बघ खाली पाणी.
त्यांचा एरिया येतोय.
अच्छा, हे दाजीपूर अभयारण्याचं इथून सुरुवात हद्द चालू होते.
हा पेंडागळे वगैरे हा इथनं इकडं आणि हे आपल्या इकडं पलीकडे चांदोली अभयारण्य,
ओके ओके.
माकड आहेत.
हे त्यांच्या हद्दीत येते इकडं पलीकडं. म्हणजे
माकड
हे माकड वगैरे इथं कायमस्वरूपी उन्हाळी पाणी असतंय.
इकडे.
हां
आणि उन्हाळी या टप्प्यात 1-2 किलोमीटर 1 किलोमीटरच्या अंतरात उन्हाळ्याच्या वेळेला म्हणजे आपले गौरेडे असे प्राणी कुठला तरी रस्त्याला पास होत उन्हाळी.
हां हां हां. होय का? हां, म्हणजे रात्रीच्या वेळी.
आता नाही, नाही दिवसाही होतात, जरा शांतता असली की नाही
होय का? हां हां.
तुलाच बघतोय.
तर होतात.
Okay okay.
दुपारच्या वेळेला पाण्याला आलेले कसंही कायमस्वरूपी पाणी असते अगदी. मे महिन्यातही भरपूर पाणी असते खाली, तळा एवढं त्याला झरा की नाही तो कायम असतोय.
हां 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 हां.
शिवाय तो माकड.
तर मित्रांनो, आता आपण आलो एका अशा पॉईंटवर जिथे ॲक्च्युली फोटो पॉईंट म्हणतात आणि ज्या रूटने आपण आलो ना खालून, तो सगळा रूट आपल्याला दिसतोय बघा. असा हा पॉईंट आहे,
कारचा दिसतो तसा दिसतो.
जबरदस्त. ॲक्च्युअल ना हा पैसा वसूल आहे ट्रिप. 1600, 1600 रुपयाने आपल्याला चार्ज करतात. पण हा जो फील आहे ना, हा फील असे पाय सोडून मस्तपैकी जीपवर बसायचा. चौघही आम्ही इकडे गाडीवर बसलेलो आहे जीपवर. अनुभव म्हणाल तर शब्दात सांगण्यासारखा नाही आहे, प्रत्येकाने अनुभवावा, खूप मजा येते. काय का मजा आली ना स्वराज? मजा आली का?
गाडीचा ट्रॅक वाटतोय तो खाली.
मित्रांनो, समोर एक ते छोटंसं घर दिसतंय तुम्हाला, कौलारू घर शेडच्या बाजूला. तर अहिरे मन झाले ह्या गाण्याचं पिक्चरचं शूटिंग तिकडे झालेलं आहे. pavankhind. तर मित्रांनो, आता आपण pavankhind बघायला आलेलो आहोत आणि पाऊस पण सुरू झालेला आहे बारीक बारीक. तर केसाची अवस्था बघा काय झाली ती. गाडीवर बसलेलो टपावर. आता आपण आलेलो आहोत pavankhind बघायला. खाली आपल्याला जायचं आहे जिथे पावनखिंडमध्ये जिथे लढाई झाली ना ती.
नदी
हां, संपूर्ण भागा बांधून काढलेला आहे. इथे आपल्या गाड्या पार्क झाल्यात आणि आता आपण खाली जाऊया.
वरती काय आहे?
हे बघा, इकडे pavankhindaचे पावित्र्य जपूया, शिवप्रेमी आणि पर्यटक यांना विनंती, छत्रपती शिवरायांचे आदर्श मावळे बनूया. प्लास्टिकच्या बाटल्या, पिशव्या आदी कचरा टाकू नका. प्रेमीयुगलांचे चाळे, मद्यपान, धूम्रपान इत्यादी होऊ देऊ नका. वृक्षतोड करू नका, तसे वन्य प्राण्यांचे संरक्षण करा. ओके, वर असंच ते ॲक्च्युली मॉन्युमेंट केलेलं आहे. तर चप्पल काढून जायचं आहे इकडे वर जाताना. आपण पहिला आपण खाली जाऊया. ओके, अशा पद्धतीने पूर्ण पायऱ्यांनी बांधून काढलेला आहे भाग. खाली पाण्याचा आवाज पण येतोय बघ स्वराज. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा आजूबाजूचा हा परिसर आणि खाली आता आपल्याला अजून जायचं आहे. पाण्याचा खळण्याचा आवाज येतोय. जवळच माझ्या मते एक छोटासा पाणवठा दिसतोय किंवा पाण्याचा असा ओढा असावा. तर मित्रांनो, आता आपण आलो pavankhind. हा एक्झॅक्ट स्पॉट आहे. इथे आपल्याला चप्पल काढायची आहे आणि इथून पुढे जायचं आहे आपल्याला. pavankhind दिसले गेले. तर मित्रांनो, आता मी आहे पावनखिंडीमध्ये. एक्झॅक्टली हा वरून पाण्याचा येणारा हा प्रवाह आणि ह्याच प्रवाहामधनं हा पुढे वाट निघते, जिथून बाजीप्रभूंनी यांनी त्यांच्या सवंगड्यांनी इथून पुढचा प्रवास केलेला आणि इकडेच ही खिंड लढवलेली.
भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी घेणे कैसी असे. सकल सुखाचा केला त्याग, म्हणून साधिलो तो योग, राज्य साधनाची लगबग कैसी केली. याहुनी करावे विशेष, तरी तुम्हाला खुश, या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांची आठवावे, जीवित त्रिलोक मानावे, यहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बहुजनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय.
तर मित्रांनो, आपल्या इथं ह्या kolhapur ट्रिपची इथेच आपण आता सांगता करणार आहोत आणि आता आपला व्हिडिओही इथे आपण थांबवणार आहोत. तर कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ नक्की सांगायचा. तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय.